आत्ताच कॅबिनेट बैठक पार पडली आणि सरकारच्या माध्यमातून सोन्यावरती एक महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून सोन्याचे दर आता उद्यापासून भयंकर कमी होणार असल्याची मोठी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. अधिकृत 100% खरी बातमी या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आली आहे. त्यामुळे जर तुम्ही दसऱ्यापर्यंत सोने किती रुपयेपर्यंत खाली येईल याचा जर विचार करत असाल, अंदाज लावत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ फायदा करून देणार आहे. अखेर सोन्याचा फुगा फुटला. केंद्र सरकारने सोन्याच्या बाबतीत असा निर्णय त्या ठिकाणी जाहीर करून टाकला की ज्यामुळे सोनं खरेदी करणाऱ्यांसाठी आता मोठी संधी या ठिकाणी असणार आहे. आज सकाळपासूनच सोन्याच्या दुकानामध्ये अचानक गर्दी वाढल्याचे पाहायला मिळत आहे. सरकारच्या नवीन निर्णयानंतर मोठी संधी या ठिकाणी ग्राहकांसाठी निर्माण झाली आहे. ज्या लोकांना सोनं चांदी विकत घ्यायचं आहे त्यांच्यासाठी सरकारने 5 महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी लागू केले आहेत. त्यामुळे सोन्याच्या बाजारात इतिहासातील सगळ्यात मोठी उलथापालथ तुम्हाला पुढील काही तासामध्ये पाहायला मिळू शकते. मग सोन्याचा भाव किती रुपयांनी आता कमी झालाय की ज्यामुळे अचानक गर्दी त्या ठिकाणी सोन्याच्या दुकानामध्ये वाढायला त्या ठिकाणी पाहायला मिळते. येणाऱ्या 10 दिवसामध्ये सोन्याचा फुगा कशा पद्धतीने फुटतोय, तसेच अमेरिकेतून एक अनुकूल बातमी कोणती आली आहे ज्यामुळे ग्राहकामध्ये उत्साहाचं वातावरण सध्याला निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. आणि त्यातच सरकारने एक मोठा निर्णय या ठिकाणी आज घेतलाय ज्यामुळे सोन्याचा फुगा येत्या 8 दिवसांच्या आतमध्ये फुटणार आहे. एक मोठी संधी आल्यामुळे ग्राहक आता आनंदाने नाचू लागले आहेत. मग प्रतितोळा सोन्याचा भाव त्या ठिकाणी इथून पुढे कसा असणार आहे? त्या ठिकाणी 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट सोन्याचे नवे रेट त्या ठिकाणी कशा पद्धतीने कोसळणार आहेत, सोन्याचा भाव दसऱ्यापर्यंत कशा पद्धतीने कमी या ठिकाणी होणार आहे, त्यामागची कारणं नेमकी कोणती आहेत, तुम्ही खरेदी त्या ठिकाणी सोन्याची करायचं असाल किंवा विकायचं असेल तर तुम्ही आता या ठिकाणी थांबायला आता सांगितलं आहे. खरंच तुमच्यासाठी संधी आहे का? आज सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आता सांगणार आहे. त्यामुळे दसऱ्याला सोनं किती रुपयांनी कमी होईल याचा अंदाज कॅबिनेट बैठकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून आता काय सांगण्यात आलाय तुम्ही नक्की बघायचं आहे. आता बघा, सरकारने कॅबिनेट बैठक घेतली, सोन्याचा दर आता त्या ठिकाणी कमी येणार आहे. नेमकं किती रुपयांनी कमी येणार आहे हेच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता समजणार आहे. सोनं खरेदी करणाऱ्या नागरिकांना दसऱ्याला सोनं किती हजार रुपयांनी खाली उतरणार आहे ते आता सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलंय. आता जर बघितलं तर काही जण सोनार म्हणतात की सोनं दसऱ्या निमित्ताने 80,000 रुपये तोळ्यापर्यंत दसऱ्याला खाली येऊ शकतं. काही सोनार सांगतात की सोनं 1.5 लाख रुपयेपर्यंत दसऱ्याला त्या ठिकाणी वर जाऊ शकतं. तसेच काही सोनार असे पण सांगतात की अमेरिकेचे आणि आपले भारताचे संबंध चांगले होऊ लागलेत, त्यामुळे 60,000 रुपयेपर्यंत सोनं दसऱ्यापर्यंत खाली येऊ शकतं असा अंदाज त्या ठिकाणी वेगवेगळ्या सोनारांनी व्यक्त केला जातोय. परंतु सरकारच्या माध्यमातून आज कॅबिनेट मीटिंग त्या ठिकाणी घेण्यात आली आणि गुपित मीटिंग त्या ठिकाणी सोन्याबद्दल घेण्यात आली. कारण सोन्याबद्दल कोणाला काही सांगायचं नसतं, कारण बाहेरच्या देशातील सोन्याबद्दल आपल्या देशाविषयी जर समजलं तर सोन्यामध्ये मोठी गफलत होऊ शकते. त्यामुळे गुपित मीटिंग झाल्या आणि या मीटिंगमध्ये सोन्याचा दर दसऱ्याला आणि दिवाळीला नेमकं किती रुपयांनी खाली येणार आहे, तुम्हाला सोनं खरेदी करायचं असेल, विक्री करायचं असेल तर हा व्हिडिओ तुमचे लाखो रुपये आता वाचवणार आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. अखेर सोन्याचा फुगा या ठिकाणी तुम्हाला फुटणार आहे. आता बघा, सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून आता 5 नवे निर्णय या ठिकाणी घेतले. अचानक सोन्याच्या दुकानामध्ये आता सकाळपासून गर्दी वाढायला सुरुवात झाली आहे. सोने खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी मोठी संधी आता इथून पुढे असणार आहे. आता नेमकं काय घडलंय, नेमकं किती रुपयांनी भाव त्या ठिकाणी खाली आल्याचं पाहायला मिळणार आहे, ज्यामुळे ग्राहकांमध्ये उत्साहाचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. सगळ्यात आधी आपण हे समजून घेऊया की आता सोन्याची एवढी चर्चा का सुरू आहे. तर बघा, सोन्याचे भाव सध्याला गगनाला भिडलेत. आता सध्या जर विचार केला तर जवळपास 1,14,000 रुपयाच्या आसपास प्रति तोळा सोनं त्या ठिकाणी पोहोचलंय. अनेक जण दसरा दिवाळीच्या मुहूर्तावर सोनं खरेदी करण्याची वाट बघत आहेत, पण वाढत्या भावामुळे त्यांचे पैसे कमी पडू लागलेत. मग आता नेमकं सोनं तुम्हाला घ्यायचं की दसऱ्याला घ्यायचं की दिवाळीला घ्यायचं की त्या ठिकाणी सध्यालाच घ्यायचं, हा मोठा संभ्रम त्या ठिकाणी सर्वांच्या मध्ये निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. तर आता त्या ठिकाणी सरकारने याबद्दलच एक विशेष धोरण लागू केलंय. आंतरराष्ट्रीय घडामोडी घडल्या, अमेरिकेतून एक अनुकूल बातमी समोर आली, ज्यामुळे सोन्याच्या दरामध्ये मोठी घसरण तुम्हाला आता येत्या 8 दिवसामध्ये आता तुम्हाला बघायला मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मग आता हीच ती सुवर्ण संधी आहे का ज्याची तुम्ही वाट पाहत होता? मग आता तुम्हाला संधी त्या ठिकाणी किती दिवसासाठी असणार आहे, भाव सोनं त्या ठिकाणी किती रुपयापर्यंत खाली येणार आहे, हे जाणून घेण्यासाठी आपल्याला महत्त्वाचे त्या ठिकाणी 5 कारणं समजून घ्यावे लागेल. जे तुम्हाला सोनं खाली येणार आहे, नेमकं का खाली येणार आहे याची 5 कारणे तुम्हाला समजून घ्यावं लागतील. मुळासकट गोष्टी तुम्हाला या ठिकाणी आता समजून घ्यावं लागेल. अन्यथा काय होतं की अफवा पसरतात, अफवामध्ये लोक सोनं त्या ठिकाणी खरेदी करतात, त्यामुळे त्यांचं भरपूर नुकसान होतं. मग आता नेमकं सोनाराच्या दुकानामध्ये अचानक गर्दी वाढण्याचं नेमकं कारण काय आहे, सोन्याचा फुगा जो आहे तो कशा पद्धतीने इथून पुढे फुटणार आहे, आता तुम्हाला सगळं काही टप्प्याटप्प्याने आता या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात आलंय. त्यामुळे तुम्ही आता इथून पुढे दसऱ्याला दिवाळीला सोनं खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तुमचा हा व्हिडिओ त्या ठिकाणी फायदा होणार आहे. सोन्याचा जो भाव आहे तर तो कोणत्या 5 कारणामुळे कोसळणार आहे, तुम्हाला ही 5 कारणे या ठिकाणी सांगत आहे. लक्षपूर्वक तुम्ही समजून घ्या, अन्यथा अफवामुळे तुम्ही देखील आता त्या ठिकाणी सोनं कधी त्या ठिकाणी कोणत्या तरी चुकीच्या तारखेला घेऊन बसता आणि तुमचा तोटा होऊ शकतो, त्यामुळे तुम्ही पस्तावाल. त्यामुळेच तुम्ही सोन्याचा अंदाज लावत असाल तर नेमकं दिवाळीला सोनं घ्यायचं का दिवाळीला त्या ठिकाणी सोनं घ्यायचं का दसऱ्याला सोनं घ्यायचं का नेमकं आता सोनं घ्यायचं, तुम्ही आता लक्षपूर्वक पाहायचं आहे. आता बघा, सोनारांनी एक नवीन अंदाज त्या ठिकाणी दिलाय, ते म्हणजे दिवाळीपर्यंत सोनं तब्बल 1.25 लाख रुपयेपर्यंत प्रति तोळा होईल असं त्या ठिकाणी एका सोनाराने सांगितलंय. एका सोनारांनी त्या ठिकाणी सांगितलंय सोनं 80,000 रुपयेपर्यंत खाली येईल. आता अनेक सोनारांनी, तो 80 वर्षाचा सोनार आहे, त्याचा अनुभव जास्त आहे, त्यानं सांगितलंय की सोनं आहे त्या ठिकाणी अमेरिकेचं भारताचं संबंध चांगलं झाल्यामुळे 60,000 रुपयेपर्यंत खाली येण्याची शक्यता वर्तवल्या. मग आता दिवाळीपर्यंत सोनं तब्बल त्या ठिकाणी किती हजार रुपयेपर्यंत आता खाली येऊ शकतं? तुम्ही थोडं थांबायचं आहे, घाई अजिबात करू नका, कारण 5 मोठे फॅक्टर्स आहेत, 5 मोठी कारणे आहेत ज्यामुळे सोन्याचा फुगा आता तुम्हाला त्या ठिकाणी फुटल्याचा आता तुम्हाला पाहायला मिळणार आहे, भाव खाली येणार आहे. एक एक करून आपण त्या ठिकाणी कारण समजून घेऊया. पहिला आणि सगळ्यात मोठं कारण म्हणजे डॉलरची वाढती ताकद. बघा, शास्त्रज्ञ काय सांगतात, तज्ज्ञ अभ्यासक सांगत आहेत की जेव्हा जेव्हा आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये डॉलर मजबूत होतो, आता डॉलर म्हणजे काय तुम्हाला लक्षात येत नसेल, भारताचा जसा रुपया आहे तसं अमेरिकेमध्ये डॉलर असतो आणि याच्या माध्यमातूनच सोने वाढणार का कमी होणार यावरून ठरलं जातं. मग काय होतं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी आता डॉलर जो आहे तर तो वाढला का सोन्याचा भाव प्रचंड प्रमाणात वाढत जातो आणि डॉलर जो कमी आहे तर तो कमी झाला तर त्या ठिकाणी सोनं कमी होत असतं. मग अशा पद्धतीने यासाठी सरकारच्या माध्यमातून आज कॅबिनेट बैठक घ्यायला झाली, त्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आता त्या ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून 5 निर्णय लागू झाले आहेत ज्यामुळे सोनं आता भयंकर स्वस्त होणार आहे. बघा आता त्या ठिकाणी कारण काय सांगितलेत बघा. आता बघा, या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले की अमेरिकेचे व्याजदर म्हणजे हीच अमेरिकेतून अनुकूल बातमी आता त्या ठिकाणी ठरत आहे सोन्याला खाली येण्यासाठी. त्यामुळे तुम्ही जर सोनं खरेदी करायला जात असाल, विकायला जात असाल तर 2 मिनिटे इथे लक्ष देऊन बघायचं आहे, कारण की अमेरिकेची जी बँक आहे त्याचा व्याजदर आता कमी करण्याची शक्यता आहे. त्यामुळे काय होईल, कमी व्याज झाल्यामुळे लोक काय करतात, बँकेत पैसे ठेवून त्या ठिकाणी फायदा होत नाही, त्यामुळे ते पैसे काढून सोन्यात गुंतवणूक करतात. पण जर अमेरिकन व्याजदर कमी केलं नाही आणि जर पुढे ही तारीख ढकलली तर सोन्याच्या दराला मोठा धक्का बसेल आणि त्याचा भाव वाढणार नाही तर उलट कमी होऊ शकतो. हे महत्त्वाचं दुसरं कारण सरकारच्या माध्यमातून आता मीटिंगमध्ये या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. मग आता 3 गोष्टीमुळे आता सोन्याचा भाव त्या ठिकाणी आता मोठा फुगा फुटू शकतो. लक्षपूर्वक आता इथून पुढे तुम्ही पाहायचं आहे.
कारण की आता नवा भाव नेमकं काय असणार आहे, किती रुपये प्रति तोळा सोनं तुम्हाला आता पाहायला मिळणार आहे, सोन्याचा फुगा कशा पद्धतीने फुटणार आहे, 2 मिनिटांमध्ये याचा अंदाज तुम्हाला आता येणार आहे. कारण की 3 कारणं व्यवस्थित समजून घ्या. त्यांना जर तुम्हाला आता सोनं त्या ठिकाणी दसऱ्याला, दिवाळीला किंवा आता खरेदी करायचा विचार करत असाल तर तुम्हाला आता केलेलं चांगलं का दसऱ्याला चांगलं का दिवाळीला चांगलं याचीच माहिती आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून आता या ठिकाणी निर्णय घेण्यात आला आहे. तुम्ही सोनं नेमकं आता खरेदी करायचं का दिवाळीला करायचं का दसऱ्याला करायचं हेच तुम्हाला या ठिकाणी आता या ठिकाणी सांगण्यात आले. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी उद्यापासून दसऱ्यापर्यंत तुम्हाला सोन्याचे दर हळूहळू हळूहळू त्या ठिकाणी खाली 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 आता येण्याच्या तयारीत आहेत. कारण सरकारच्या माध्यमातून सर्वात मोठे निर्णय घेण्यात आलेत. जर तुम्ही सोनं खरेदी करायचं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले, जर आता खरेदी करायचं असाल तर तुम्ही सोनाराच्या दुकानामधून परत एकदा गेलं पाहिजे आणि नवीन अंदाज त्या ठिकाणी घेतला पाहिजे. सरकारने सांगितलं आहे की सोन्याचे दर अमेरिकेचे आपले संबंध चांगले झाल्यानंतर त्या ठिकाणी कमी होऊ शकतात, परंतु सध्याला तर वातावरण अमेरिकेचं आपलं त्या ठिकाणी चांगलं होताना दिसत नाही. त्यामुळे थोडं तुम्ही थांबायला सांगितले. सोनं जर खरेदी करायचं असेल तर त्या ठिकाणी थोडं थांबा, त्या ठिकाणी प्रत्यक्ष करा आणि मगच विचारपूर्वक त्या ठिकाणी निर्णय घ्या. सोनं तुम्हाला दसऱ्याच्या निमित्ताने 1,10,000 ते 1 लाखापर्यंत तुम्हाला खाली होऊ शकतं असा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आला आहे. त्यामुळे तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या लाईफ चेंज मोटिवेशन या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.